नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. महावितरण कंपनीच्या चांडोली तालुका खेड येथील उपविभागीय कार्यालयात टेस्टिंग रूममध्ये बुधवारी दिनांक दहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता बिबट्या घुसला. येथे उपस्थित असलेल्या वरिष्ठ तंत्रज्ञ शांता संभाजी शेळके यांनी बिबट्याला दरवाजातून घुसताना पाहून न घाबरता बाहेर येऊन दरवाजा बंद केला. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाहीये. शांता शेळके यांच्या धाडसाचे उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी कौतुक केले. मोठी वर्दळ असताना आणि अनेक अधिकारी कर्मचारी कार्यालयात कामकाजात व्यस्त असताना घडलेल्या या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. चार दिवसांपूर्वी चांडोली येथे एका सोसायटीच्या पार्किंग आवारात त्याचे दर्शन झाले. शिवाय महावितरण कंपनीच्या आवारात त्याला शॉक बसला होता असेही सांगितले जाते. दरम्यान बिबट्या कार्यालयात घुसला आणि नंतर दरवाजा बंद केला. त्याची माहिती मिळाल्यावर अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी कार्यालय परिसरात मोठी गर्दी केली. काही वेळाने वन विभागाचे पथक या ठिकाणी आले. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करण्यात यशस्वी ठरले.
संभाजी शेळके, माझं पद सिनियर टेक्निशियन, राजगुरुनगर विभाग, मीटर टेस्टिंग, चांडोली. मी खुर्चीवर बसला रिपोर्ट करत असताना बिबट्या माझ्या शेजारून गेला, परंतु मला माहीत कळलेलं नाही आहे. शेजारी जे खमशे नावाचे व्यक्ती होते त्यांनी आवाज दिला, त्यांच्याकडे पाहिलं मी त्यावेळेस मी पाहिलं तर वाघ पहिल्या टेबलपासून दुसऱ्या टेबलला गेला. नंतर मी बाहेर आली आणि दरवाजा लावून दिला. बाहेरचे खमशे सर यांनी आवाज दिला मला आणि त्यानंतर मी बिबट्या पहिल्या टेबलवरून दुसऱ्या टेबलला ज्यावेळेस गेला त्यावेळेस मी त्यांना पाहिलं आणि नंतर बाहेर येऊन मी दरवाजा लावून घेतला.